सोन्याच्या किमतीत झपाट्याने वाढ, बाजारात खळबळ, 10 ग्रॅमचा दर ऐकून बसेल धक्का. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव, 24 कॅरेट, 22 कॅरेट, 18 कॅरेट व 14 कॅरेट सोन्याचे भाव. आपल्यालाही जर सोने चांदीमधील रोजचे भाव अपडेट जाणून घ्यायचे असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भाव हे प्रदर्शित केले जातात. सराफा बाजारात सोन्याचे भाव गेल्या काही दिवसांपासून गगनाला भिडलेत. सोन्याच्या दरात सातत्याने वाढ होत असल्याने ग्राहकांच्या खिशाला मोठी झळ लागत आहे. जीएसटी परिषदेच्या 56व्या बैठकीत अनेक मोठे निर्णय घेण्यात आले, ज्याचा थेट परिणाम बाजारावर दिसून येत आहे. या बैठकीनंतर देशभरात सोन्याच्या किमती बदललेल्या आहेत. अशातच आज 7 सप्टेंबर 2025 रोजी रविवारी भारतीय बाजारात सोन्याच्या दरात मोठा उलटफेर झाल्याचे पाहायला मिळत आहे, तर चांदीच्या दरातही बदल झाल्याचा आपल्याला पाहायला मिळत आहे. चला तर मग जाणून घेऊया काय आहे आजचा भाव. बुलियन मार्केट या वेबसाईटनुसार आज 7 सप्टेंबर 2025 रोजी देशात 10 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचा दर आहे 1,08,130 रुपये. 22 कॅरेटसाठी सोन्याचा दर आहे 91,119 रुपये. 1 किलो चांदीचा दर 1,24,530 रुपये एवढा आहे. याशिवाय 10 ग्रॅम चांदीचा दर 1245 रुपये एवढा आहे. उत्पादन शुल्क, राज्य कर आणि मेकिंग शुल्कामुळे सोन्याच्या दागिन्यांच्या किमती भारतभर बदलतात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. सुरुवात करूया 14 कॅरेट सोन्यापासून. आज 1 ग्राम 14 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 6,308 रुपये. 8 ग्राम 14 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 50,464 रुपये. तर 10 ग्राम 14 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 63,080 रुपये. 18 कॅरेट, 1 ग्राम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 8,108 रुपये. 8 ग्राम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 64,864 रुपये. तर 10 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 81,080 रुपये. 22 कॅरेट, 1 ग्राम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 9,916 रुपये. 8 ग्राम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 79,328 रुपये. तर 10 ग्राम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 99,160 रुपये. 24 कॅरेट, 1 ग्राम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 10,813 रुपये. 8 ग्राम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 85,504 रुपये. तर 10 ग्राम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 1,08,130 रुपये. 999 शुद्धता असलेल्या 1 किलो चांदीचे आजचे भाव आहेत 1,24,530 रुपये. पुढे आपण आपल्या स्क्रीनवर सोन्याच्या शुद्धतेनुसार 10 ग्राम सोन्याचे आजचे भाव पाहू शकता. पुढे आपण काही शहरांतील सोन्याचे भाव आपल्या स्क्रीनवर पाहू शकता. 10 ग्राम सोन्यासाठी 24 कॅरेट व 22 कॅरेट गोल्डसाठी. आपणही जर सोने चांदी खरेदी करत असाल तर लक्षात असू द्या की खरेदी केलेल्या सोन्याच्या दागिन्यांची शुद्धतेनुसारच किंमत मोजली पाहिजे. तसेच त्यावर असलेली जीएसटी आणि दागिना मजुरी हे सुद्धा अवश्य तपासून पाहिले पाहिजे. आता सोन्याच्या शुद्धतेनुसार वर्गीकरण खालील प्रकारे केले जाते. यामध्ये 24 कॅरेट सोने म्हणजे 99.99% शुद्ध सोने असते. 22 कॅरेट सोने म्हणजे 91.60% शुद्ध सोने असते. 18 कॅरेट सोने हे 75% शुद्ध सोने असते. तर 14 कॅरेट सोने हे 58.30% शुद्ध सोने असते. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा.